हाय हॅलो सगळ्यांना. बघा आता आली, थकल्यासारखं वाटतं. का बरं आरची तू चिडचिड चिडचिड करत आहे? आरचीसाठी स्वयंपाक केला नाही तर चिडचिड चिडचिडच करत आहे आरची. बघ
स्वयंपाक नाही केला, काही आणलं नाही. हे लवकर राहून पण मोमोज आण म्हणलं तर गांड फाटली आणायची. पिझ्झा बनव म्हणत आहे, गांड फाटली बनवायची.
कशी कशी बोलते ग, थोडा तोंडाला आवर आपल्या.
असंच बोलायला लागते, जशाला तसं,
कशी बोलते ग आरची तू.
जस जशाला तसं. जो आपल्यासोबत चांगला आपण त्याच्यासोबत चांगला.
मी तुझ्यासोबत वाईट वागते का?
वाईट म्हणजे आता दिसतच आहे ना वाईट पण.
आ आणि साहिल पण इथे मस्त पसरले. कसं काय झालं साहिल साक्षगंध? छान झाला हो का? आणि इतका पोट भरलेला आहे काही विचारू नका. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, गेली हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आणि आली पण दुपारपासून गेली, अडीच वाजतापासून आत्ता आली पावणे आठ वाजता घरी. आणि खूप ठिकाणी गेली. आरची बघा कशी बघत आहे. बघ बघ, वन्स मोर वन्स मोर. आता बघा कॅमेरा नेला तिच्याकडे की खाली मान टाकते. अरे कॅमेरा बघा कशी बघते, काही सांगतच नाही. आणि याने गाडीवर गेली ना, असे केस गुंतले बाई, असे खुले खुले केस होते तर म्हटलं का करू आता, जुडत बांधलं बघा. आणि खूप हळद कुंकू लागलेला आहे डोक्याला माझ्या कपाळाला. काय म्हणते, करते का तू स्वयंपाक वगैरे आरची? काय झालं साहिल, काय बघत आहे तू मग? आणि आता काय करतो, जेवण करशील बाळा? पाहिन नाही सांग. आ पाहिन कशाला सांग ना. काय करू काय करू का आरची? आणून देते तिला मोमोज आणून देते, रुसली आहे मोमोज साठी.
मोमोज आता नाही खात मी, आता नाही खात. हे सात तेव्हाची हे लवकर आले, चाय मांडत होते जायला तेव्हा पाच वाजतापासून आतापर्यंत खाऊन बी झालं असतं काय.
आणून कोण नाही दिला रे तेव्हाच.
मग भेटन, मग तर रोज आता येत नाही ना रविवारी बी तुम्ही, मग या तर सातच्या नंतर.
नको अशी करू ग, आणून देईन तुला. का बरं अशी करते?
अबे मग नाही आता,
करून देईन, आणून देईन, नको अशी करू ग.
अबे तर आज पाहिजे ना मले.
कसं कसं सांगा ह्या पोरायले आणि कसं नाही करते आता. बघ आता कशी बघत आहे तू. कर बरं एकदा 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 बघ, एकदा बघ, दाखवते यांना.
दाखव आपला कपडा.
खिचडी मांडू काय साहिल? ए साहिल, खिचडी करू? सांग लवकर काय करू ना काय नाही तर. आणि मला तर जेवण करायचं नाही ना काही नाही. तुम्ही सांगा आता काय करू ना काय नाही तर. चला आता मी स्वयंपाक वगैरे करून देते यांच्यासाठी. Good morning. बघा आता सकाळी सकाळी मला गहू करायचे साफ. आता मी गव्हाची बोरी फोडून घेते आता आणि गहू करायचे साफ. काही काही नाही. चला आता हे गहू निवडून घेते. सकाळी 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 वेळ मिळते कधी गहू वगैरे साफ करायला, मग काही टाइम मिळत नाही. बघा सकाळी सकाळी आरचीने पूजा पण केली. धुवा धुवा अगरबत्तीच्या. चला, आणि ऊन पण आहे आणि थंडी पण आहे आमच्याकडे. थंडी आहे पूर्ण, पांढरा पांढरा चमकते बाहेर. चल, अरे वा, ये मेहंदी लावली दाखवा, मेहंदी लावली. साहिल झोपलेला आहे. बघा तेव्हा साहिलने गहू पण निवडून झाले आणि साहिलने दळण पण आणलेलं आहे. आणि थोडंसं कामाला वेळच झाला मला. आणि साहिल पण आरची पण येऊन मस्त पसरलेली आहे आणि पूजा पण करून घेतली देवाची मी. आणि काय म्हणते का आरची, जेवण वगैरे झालं, सर्व झालं. थोडंसं ब्लॉग घ्यायला वेळ झाला आणि सकाळी काही वेळ मिळाला नाही घ्यायला, थोडंसं घेतला आणि मग घेतलाच नाही. वेळही नव्हता, वेळही खूप कमी आहे माझ्याकडे. चला आता जायचं दुकानात. जेवण वगैरे झालं भरपूर आणि साहिल येईन घरी, साहिल जेवण करेल. चला आता थोडंसं जाते आता. बापरे,
काय झालं हसायला?
हसायला नाही, डकार पण खूप.
चला आता जायचं दुकानात.
दुकानात.
कुठे जाणार आहे बाई त्याच्याशिवाय कुठे जायला नाही मिळत.
हम्म.
दुकान आणि घर बस तेवढीच बाजू आहे मला, त्याच्यावर कुठेच जात नाही ना येत नाही.
हम्म. जाय जाय जाय.
कुठेच जाय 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 चल जाते. आरची मी काय म्हणते तुला, भांडे वगैरे घासघूस करशील?
नाही मला नाही.
बघा काल हळदी कुंकवाला वगैरे गेलती, हळदी कुंकू वगैरे करून आली आणि खूप वेळ झाला काल, थकल्यासारखंच वाटलं काल. तर नऊ सव्वा नऊ वाजता झोपली आणि सकाळी उठली किती वाजता, सव्वा सहाला. आरची उठली आणि नंतर मी पण उठली. का गं आरची, अगोदर तू उठली ना?
तू उठली ना?
मी उठली का? हां मग माझ्या मागे तू उठली वाटते, बरोबर.
सहा झाला वाजलं होतं म्हणून.
सहाचा अलाराम लागला होता, वाजला होता, मग मी काही उठली नाही. चला आणि कालच तसं तर मला कालच गहू निवडायचं होतं, पण काल टाईम नसल्यामुळे कसं लटपट होऊन जाईल.
तरी बसून सुद्धा
तर तसं तर मला कालच गहू साफ करायचे होते, पण वेळ मिळाला नाही, वेळच खूप झाला यायला. तर राहू दिलं, मी म्हटलं सकाळी करेन. तर सकाळी गहू उठली, आरची गेली ट्युशनमध्ये आणि नंतर मी गहू साफ केले आणि दळण वगैरे आणलं साहिलने, भरपूर पण करून ठेवलं मी डब्यात वगैरे. चला आता जाते दुकानात. अरे यार, आणि दोन दिवस मस्त कंटिन्यू कपडे धुतले, कपडे खूप सारे जमा होते धुवायचे, ते पण धुवून घेतले दोन दिवसापासून. चला आता जाते मी, कारण की वेळ पण झालेला आहे मला जायला. चला आरची बाय, जाते हा. आणि चला बाय. चला तुम्ही पण माझ्या बरोबर दुकानात. <laughs> मी जिथे जिथे जाते तिथे तिथे तुम्ही पण या.
ते येऊन.
चला बाय. चल गेट वगैरे लाव. चला.